नववर्षानिमित्त राज्यभरातील मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. सिद्धिविनायक, शिर्डी, अक्कलकोटसह सर्वच मंदिरांमध्ये मांदियाळी. तर नववर्षाच्या पहिल्या सूर्योदयानं नव्या वर्षाला सुरुवात. जगभरात जल्लोषात दोन हजार चोवीसचं स्वागत. फटाक्यांच्या आतषबाजीनं सगळीकडे लखलखाट. जगभरात उत्साहाचं वातावरण. आज दोनशे सहावा शौर्य दिन. कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांची गर्दी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्याकडून अभिवादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून रक्तदान करून नववर्षाचं स्वागत. तर नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, समाधानाचं जावो असं म्हणत दिल्या शुभेच्छा. बावीस जानेवारी नंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार भाजपला पाठिंबा देतील. अपक्ष आमदार रवी राणा यांचा खळबळजनक दावा. दोन हजार चोवीस या वर्षात नवा विक्रम रचण्यासाठी इस्रो पुन्हा एकदा सज्ज. दोन हजार चोवीसच्या पहिल्याच दिवशी पॉवरफुल सॅटेलाइट लॉन्च होणार. अंतराळातील गूढ रहस्य आणि ब्लॅक होलचा शोध घेतला जाणार.